तुम्हाला चुकला शॉटत द्यायचे कसा देतो या राजेश मोहांचा साहे एक वेगळाच था कवळी कवळी ताजी स्वभाव भाव तुम्ही काय उकडली बबा

चार तुझा तो कला घेणार ना घेणार वाटा गोलताना पोरी उडून गोड आठ वर्ष झाली बुवांना गोवा म्हणाले त्यांना आठ वर्ष झाली शक्ती तुझ्या गोवा तुला जन्माला येऊन जेवढी वर्ष झाली नाही ना तेवढी माझ्या बापसा नाही हा म्हणून गोवा माझ्या टायटलची कटिंग घेऊन गेले बुवा सुंदर गोवा पण हे दहा वर्षापूर्वी ह्या जीव रंगलावरती या सुशांत ना स्टवण म्हटले नाही बुवा मला उसारख्या सांगू नका आणि ही वडाची भंजाला

सागरबाच्या नावाने जाऊन बघा टायक लक्या झाकूक झुकू मार मा म्हणून गोवा मत गवळी तुला लावला वा हा ना शाही जो उपाय आहे ना माझ्या भाटीमागा बघ कोणता आहे माझा माग सोडलो तर एक फक्त भाव आहे मी सगळी लेटकी माझी स्वतःची एक वा म्हणून मी त्या अभिवाऱ्याला गातोय मीडी वाकडी आहे या घरी शिकतोय अजून मी म्हणालो काय मी शिकलोय मला माहिती आहे माझी हे जातीवंत शक्तीवाले हो डॉक्टर पदर घेऊन यावाईची बाजू आहे ना डॉक्टर पदर

या भट्टीत जाऊन अशी कली आणि एकवळा वर चलला बघा त्या उदय भाना चांट्या म्हण या राजेश गोवावर उदय भाना

आणि आज रात्री आपण कार्यक्रम करतोय बरोबर ही साधी गोष्ट नाही बुवा म्हणून आयोजकांसाठी या ठिकाणी दोन शब्द आणि माझी संपवतो बघा दहा दहा सेवा करण्याची आम्हाला संधी दिलेली आहे तुमचे खरोखर आभार मानतो आणि म्हणतो केलं